ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कांबळे, पवार, इनामदार यांना मोका लावा, अन्यथा जिल्हा पोलीस कार्यालयासमोर बसू, मौजे आगर ग्रामस्थांचा इशारा. राहुल कांबळे, राहुल पवार, इक्बाल इनामदार या तिघांवर व आणखीन कोणी या टोळीत असेल त्यांच्यावर संघटित गुन्हेगारी करतात असा आरोप ठेवून मोका अंतर्गत कारवाई करा, त्यांना तात्काळ अटक करून कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातून हद्दपार करा. तसं दोन दिवसात घडलं नाही तर कोल्हापूर जिल्हा पोलीस कार्यालयासमोर मौजे आगर तालुका शिरोळ येथील ग्रामस्थ जाऊन बसतील, असा इशारा शिरोळ पोलीस ठाण्याच्या तात्पुरत्या अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष भेटून शनिवारी सकाळी दहाच्या दरम्यान दिला. एक निवेदनही दिलं आहे, असं शरद सहकारी साखर कारखान्याचे संचालक सुभाष सिंग गोपाळ सिंग राजपूत, आगरचे माजी सरपंच अमोल दादासू चव्हाण, पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष व अहिले सुन्नत जमातचे मौजे आगरचे अध्यक्ष आपालाल सिकंदर चिकोडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दिला आहे.
जयसिंगपूरमधील राहुल कांबळे आणि जयसिंगपूरमधील राहुल पवार आणि त्यांचा एक साथीदार पत्रकार इक्बाल इनामदार ह्यांचं हे संगनमतानं खंडणी लोकांच्याकडं वसूल करण्याचा हा धंदा आहे. आणि ह्याच पद्धतीनं जयसिंगपूर परिसरात तुम्ही आम्ही सगळे बघत असताना आगरमध्ये हा प्रकार त्यांनी सोमवारी मंगळवारी केला. येऊन त्यांनी तुमचं किती मिळत आहे, तुम्हाला एवढं मिळतंय, मग आम्हाला पाच लाख द्या, सहा लाख द्या, आम्हाला दर महिन्याला तुम्ही द्यायला नको का, तुम्ही इथं आमच्या इथं मिळवता, अशा प्रकारची सरळपणानं खंडणी रकमेची मागणी केली, धमकावलं. आमची माहिती घ्या, सगळीकडे आम्हाला जिथं जाऊ तिथं देतात आणि आमची ताकद तुम्हाला माहीत नाही, आणि अशा पद्धतीनं धमकी देण्याचा प्रकार त्यांच्या कॅम्पसमध्ये मौलानांच्या येऊन त्यांनी केला. आणि हे ज्यावेळी कळलं त्यावेळी आम्ही दुसऱ्या दिवशी लगेच येऊन इथं जयसिंगपूर शिरोळ पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरोधात मौलानांची खंडणीची तक्रार दाखल केलेली आहे. त्या तक्रारीचं काम सुरू असताना ह्या माणसांनी ज्यावेळी खंडणीची रक्कम मिळत नाही त्यावेळी परत मग जातीय द्वेष पसरवायचा म्हणून दुसऱ्या दिवशी ह्यांच्या एका संघटनेच्या एका सहीनं त्या ठिकाणी धर्मांतरणाचं काम होतंय, तिथं मी आंदोलन करणार म्हणून हे चोरावर जे मोर आहेत हे, हे चोरांच्या धमक्या ह्या पोलीस स्टेशन मार्फत परत आम्हाला देण्यात आल्या. आणि आमच्या आगरमध्ये धर्मांतरणाचा, जातीवादाचा, हिंसेचा कसलाही प्रकार नाही. शांतताप्रिय सर्वधर्मीय एकत्र असल्यामुळं आज तुम्ही बघताय सगळे पत्रकार की आम्ही ह्या जे शिरोळ पोलीस स्टेशनच्या जे प्रमुख आहेत आज कदम साहेबांना, ए पी I Kadam साहेबांना या ठिकाणी सगळे सगळे आमचे मार्केट कमिटीचे सभापती साहेब आहेत सुभाष अण्णा राजपूत, आमचे लोकनियुक्त सरपंच आहेत तिथं अमोल चव्हाण आहेत, फतेसिंग मोरे साहेब आहेत, आमचे रफिक जमादार आहेत, आमच्या जमातीचे आणि गावातले सगळे प्रमुख या ठिकाणी आज आम्ही इथं सह्यांचं निवेदन ह्या अधिकाऱ्यांना दिलंय. आम्ही त्यांना हात जोडून सांगितलंय, साहेब ही गुंडगिरी जयसिंगपूरपर्यंत आहे, जयसिंगपूरपर्यंत राहू दे, आमच्या ग्रामीण भागामध्ये ह्याचा अंश यायला नको, हे रोपटं लागायला नको आणि त्याचा तुम्ही बिमोड करा.
ही संघटित गुन्हेगारी आहे, त्याच्यामध्ये पत्रकार पण आहेत. मी म्हणजे नाविलाजानं सांगतो मी पत्रकार असून सुद्धा, कारण ही माणसं येऊन भीती घालतात की ते आहेत तसे आहेत, त्यांच्या नादाला लागू नका, फार वाईट होईल तुमचं. हे पत्रकार भीती घालतात आणि पत्रकार ज्यावेळी एखाद्या अशा गुन्हेगाराच्या वतीनं, गुंडांच्या वतीनं येऊन आम्हाला भीती घालतात तर सर्वसामान्य माणूस भीतो. पण आगराची भिण्याची परंपरा नाही. आम्ही मुळातच गुंडांच्यामध्ये जन्मलोय, आमचं गाव गुंडांचं आहे आणि आमची डुकी पण गुंडांची आहेत आणि विचार पण गुंडांचे आहेत. हे फालतू गुंड आहेत, हे मातीचे गुंड आहेत, ह्यांना डबऱ्यात घातल्याशिवाय आगरचे ग्रामस्थ आता गप बसणार नाहीत. आम्हाला कोण मारायची धमकी देत असेल, खंडणीची धमकी देत असेल तर त्याला आम्ही भिणारे नाही. अशा पद्धतीनं या निवेदनामध्ये आम्ही दिलंय, त्यांच्यावर कारवाई करायला सांगितलंय. जर आज उद्या त्यांच्यावर कायदेशीरपणानं कारवाई नाही झाली, आम्ही साहेबांना सगळ्या ग्रामस्थांनी हात उंचावून हात जोडले, अनेकदा हात जोडा सगळे वर. आम्ही नम्रपणानं सांगतो, सगळ्यांचं घ्या बैठ तुम्ही. आम्ही नम्रपणानं सांगतो की तुम्ही आमच्या निवेदनावर आम्ही सगळे पुरावे तुम्हाला दिलेत, सगळे पुरावे देतोय, ह्याच्यावर मकोका अंतर्गत संघटित गुन्हेगारी अंतर्गत मोकाची कारवाई करा, ह्यांना आत टाका. ही समाजामध्ये राहण्याच्या पद्धतीची माणसं नाहीत. जरी त्यांचे विचार चांगले असले, समाजातलं त्यांचं काम चांगलं असेल तर असे विचारांना इथं थारा समाजात देता उपयोगाचं नाही. हे सांगितलंय. कारवाई जर दोन दिवसात नाही झाली तर आम्हाला नाविलाजानं जिल्हा पोलीस प्रमुख, जिल्हाधिकारी किंवा मंत्रालयामध्ये जाऊन सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. कायदेशीर लढा आमचा चालू राहील, आम्ही बेकायदेशीर करत नाही. आम्ही जातीवाद, उलट जातीवाद नाही हे दाखवण्यासाठी आज आम्ही इथे जमलोय. आणि ही माणसं ज्या जातीवादावर आज सगळा राज्य पेटा लागलंय, देशामध्ये वातावरण दूषित झालंय, त्याची भीती घालून आज आमच्याकडनं खंडणी मागायचा प्रयत्न करतात, पैसे मिळवायचा प्रयत्न करतात. हे दुर्दैव आहे. गोरगरिबांच्यावर अन्याय असा होऊ नये, नाहीतर चांगले बंगले बघून सुद्धा उद्या हे हजार दोन हजार लाख दोन लाख द्या म्हणतील. अशा प्रकारचं ह्या शिरोळ परिसरामध्ये जयसिंगपूरमध्ये होऊ नये म्हणून पोलिसांना, अधिकाऱ्यांना नम्र विनंती आहे आमची की हे साहेब मोडून काढा. ह्या गुंड जे महागुंड आहेत राहुल कांबळे, राहुल पवार आणि हे इक्बाल इनामदार सारखे पत्रकार ज्यांना ते मदत करतात, अशांच्यावर मोका लावा, अशांना समाजाच्या बाहेर घालवा. आम्हाला त्यांचा त्रास नको आहे, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हाफिजी हैदर अली जुबेर शेख हे गेली चोवीस वर्ष मौजे आगर तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर येथे आहिले सुन्नत जमात मस्जिद येथे नमाजासाठी पडवणे व अजान देण्याचं काम करतात. त्यांच्या कुटुंबियांच्या उदरनिर्वाहासाठी आयुर्वेदिक औषध वापराचं प्रशिक्षण घेतलं आहे, त्यामुळे ते विक्री करतात. कुंडली पाहणं, गंडा दोरा अंगात येणं वा कायद्याने प्रतिबाधित कृत्य आहे ते करत नाहीत, पण त्यांच्या विरोधात जाती धर्माचा आधार घेऊन सहा लाखाची खंडणी मागण्याचा प्रकार घडला आहे. या सगळ्या घडामोडींमुळे मौजे आगर येथे वातावरण दूषित बनत चाललंय. तात्काळ कांबळे, पवार, इनामदार यांच्यावर मोका लावून त्यांना हद्दपार करावं. एक दोन दिवसात हे घडलं नाही तर आगर ग्रामस्थ कोल्हापूरला जाऊन वरिष्ठांकडे तक्रार करतील.
दरम्यान शिरोळात चारशेहून अधिक नागरिक जमा झाले होते. घटनास्थळी युवा नेते पृथ्वीराज यादव यांनी भेट देऊन बाजू समजावून घेण्याचा प्रयत्न केला. निवेदन देतेवेळी भारतीय जनता पार्टीचे माजी तालुकाध्यक्ष मुकुंद गावडे उपस्थित होते असं सांगण्यात आलं. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.
म्हणून काम करतात. नमाज पठण करायला शिकणं, मुलांच्यावरती संस्कार करणे आणि प्रसंग पडला तर सर्वांना मदत करणे अशी कामं ही हाफिजी शेख हे करत असतात. परवा राहुल कांबळे आणि राहुल पवार हे नाही हे दोघे आले आणि त्यांनी शेखना खंडणी मागितली. सहा लाख रुपये द्या, तुम्ही वाम मार्गानं पैसे मिळवता आणि तुम्ही मिळवलेले पैसे हे बरोबर नाही, नाहीतर आम्हाला कायदेशीर कारवाई करावी लागेल आणि आम्ही मग तुम्ही वाईट होईल तुमचं, अशी भूमिका त्यांनी घेतली. हाफिजींनी त्यांना सांगितलं की आमच्याकडून कुठल्याही गैरमार्गाचा अवलंब या ठिकाणी होत नाही, त्याच्यामुळं मी पाच रुपये सुद्धा देणार नाही. मी लोकांना प्रशिक्षण देतो, लोकांना चांगलं शिकवतो, प्रसंग पडला तर माझ्याकडं कुणी आलं तर त्यांना मी मदत करतो. माझं माझ्याकडं सर्टिफिकेट आहे, आयुर्वेदिक औषधाचं सर्टिफिकेट आहे आणि म्हणून मी काही लोकांना आयुर्वेदिक औषधं देत असतो, मला त्याचं ज्ञान आहे. आणि असं असताना जर तुम्ही माझ्याकडं खंडणी मागत असाल तर माझ्याकडून ते होणार नाही, ते तुम्हाला खंडणी द्यावी लागेल, नाहीतर तुम्हाला अवघड होईल, अशी त्यांना धमकी त्या दिवशी दिली. त्याच्यानंतर इनामदार इक्बाल इनामदार म्हणून परत त्यांच्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं काहीतरी करून मिटवून टाका, नाही मिटवला तर ती गुंड माणसं आहेत, त्यांच्याकडून काहीतरी वाईट घडेल, तेव्हा त्यांना तुम्ही हा विषय इथल्या इथं संपवा, काय असेल ते मी त्याच्यामध्ये पाहिजे तर प्रयत्न करतो, म्हणजे तोडमोड करू पण आपण ते संपवून टाका, असंही त्यांना परत सांगितलं. त्यांनी सांगितलं आप्पालाल चिकोडे हे समाजाचे प्रमुख आहेत, त्यांना विचारा, माझ्याकडून काहीतरी वागणूक वगैरे वाईट होत असेल तर त्यांना विचारा आणि त्यांच्याबरोबर चर्चा करा, त्यांनी सांगतील. पण काही झालं तर मी कुठलीही वाईट गोष्ट करत नाही, त्याच्यामुळं माझ्याकडून पाच रुपयेसुद्धा तुम्हाला खंडणी म्हणून मिळणार नाही. गरिबाला अनाथाला मदत पाहिजे असली तर मला कुठं सांगा, माझ्या परीने जेवढं होईल तेवढं मी करेन, परंतु खंडणी म्हणून मी तुम्हाला देणार नाही. आणि असे प्रकार हे त्यांचे सगळीकडे आहेत.
अगदी इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये लोक भितात, अब्रूला भितात, अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. ब्लॅकमेल करून त्यांच्याकडनं पैसे काढणं हा त्यांचा धंदा आहे. असे अनेक गुन्हे जयसिंगपूरमध्येही त्यांच्यावरती दाखल झालेले आहेत. तेव्हा त्या गुन्ह्याला ते गुन्हे आणि हा मोठा गुन्हा खंडणीचा, या सगळ्याचा विचार करून पोलीस प्रशासनानं म्हणजे अगदी एस पी साहेब, पंडित साहेबांनी सुद्धा याच्यामध्ये जातीनं लक्ष घालावं आणि त्यांच्यावरती मकोका खाली त्यांना अटक करावी. गुन्हेगारी, संघटित गुन्हेगारी त्यांची आहे, ती मोडून काढायची असेल तर त्यांच्यावरती मकोका लावावा, ही मागणी आम्ही निवेदनाद्वारे माननीय कदम साहेबांना दिलेली आहे. त्यांच्याकडून आता ती वरिष्ठाकडे जाईल. याच्यामध्ये कुणी राजकीय दबाव आला तर आम्ही सुद्धा सगळे राजकारणी आहोत, तो दबाव सुद्धा मोडून काढायचं काम पुढच्या काळामध्ये निश्चितपणानं आम्ही करू, अशी ग्वाही या निमित्तानं देतो.